लाडकी बहीण योजना, महिला संभ्रमात. वर्धा पुलगाव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन महिन्याच्या मुदतीत अर्ज दाखल करायचे असले तरी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांनी बँक, तहसील कार्यालय, सेतू सुविधा केंद्रात तुफान गर्दी केली. विधवा, निराधार, घटस्फोटित, परित्यक्ता व कुटुंबातील एका अविवा अविवाहित महिलेला या योजनेअंतर्गत दरमहा एक हजार पाचशे रुपये अनुदान मिळणार आहे. महिलांचे आर्थिक, सामाजिक पुनर्वसन करून त्यांना स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवून मुलांचे आरोग्य व पोषणासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे, असे सरकारने घोषित केले आहे. महिला व बालकल्याण विभागातर्फे योजना राबविण्यात येत आहेत. तरी ही योजना म्हणजे विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जाहीर केली आहे. निवडणूक संपताच योजना बंद पडेल की सुरू राहील, याबाबत जनतेमध्ये संभ्रम आहे. वय वर्षे एकवीस ते पासष्ट वर्षे वय असावे. महिलाजवळ पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार कार्ड, जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणताही एक पुरावा असावा. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असावं. महाराष्ट्रातील पुरुषासोबत लग्न झालेल्या परराज्यातील महिलाजवळ पतीचा जन्म दाखला असल्यास ती महिला पात्र राहील. सरकारने उत्पन्नाच्या दाखल्याची तसेच पाच एकर शेतीची अट रद्द केली आहे. अर्ज उशिरा सादर केला असला तरी लाभार्थ्यांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून लाभ मिळणार आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले आहेत. पण मागील सात महिन्यांपासून निराधार योजनेचे पैसे मिळाले नाही. विविध योजनांचे अनुदान अडकले आहेत. महाराष्ट्र शासनाजवळ पैसे नाहीत, राज्यावर मोठे कर्ज आहे, असे सांगितले जाते. मग लाडकी बहीण योजनेसाठी हजारो करोड कुठून आणणार? हा निवडणूक स्टंट तर नाही, अशी उलटसुलट चर्चा जोर धरू लागली आहे. किरण उपाध्ये, जिल्हा प्रतिनिधी, I B C news, Wardha.